तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे भवसागरी उतार. आम्हाला या भवसागरातून तरून जायचंय, पण हा मार्ग सुकर या देहाने सहकार्य केलं तर होईल आणि तो तू करून द्यावा. करावया आधार इच्छितसे तरी नित्य नित्य करी आळवण, माझा अभिमान असो द्यावा. संतांचं ऐकत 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 आपली भवसागराची वाट तरून जाण्याकरता तयारी करा, आपलं भलं होईल. अन्यथा आपल्याला त्याचा परिणाम सुद्धा भोगावा लागेल. काय परिणाम आहे? सगळ्यांनी भजनाचा आनंद बसूनच घ्यायचा आहे. परिणाम काय? संतांचा ऐका, भलं होईल, अन्यथा हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
आजी खाली बसा,
बसा खाली, खाली बसा.
हो आजी बसा बसा
खाली बसा, खाली बसा, खाली बसा,
खाली बसा. सगळ्यांनी टाळी वाजवा एक साथ. सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल,
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी आमच्या काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
वर्तमान कोठे तुमचे, वर्तमान कोठे,
वर्तमान कोठे तुमचे, वर्तमान कोठे,
वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे,
वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे
दादा लटिकेन बोलो आम्ही वर्तमान कोठे,
लटिकेने बोलू आम्ही वर्तमान कोठे,
लटिकेन बोलो आम्ही वर्तमान कोठे,
लटिकेने बोलू आम्ही वर्तमान कोठे,
वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे,
वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे,
लटिकेन बोलो आम्ही वर्तमान कोठे,
लटिकेने बोलू आम्ही वर्तमान कोठे.
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा.
अवघा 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 दांगड धिंगा गे, अवघा दांगड धिंगा गे, अवघा दांगड धिंगा गे, अवघा दांगड धिंगा गे,
अवघा दांगड दिंगागे, अवघा दांगड दिंगागे, अवघा दांगड दिंगागे, अवघा दांगड दिंगागे.
नको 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 घालू पिंगागे, नको नको घालू पिंगा.
नको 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 घालू पिंगागे, नको नको घालू पिंगागे.
पिंगा ग बाई पिंगागे, पिंगा ग बाई पिंगा.
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगाग.
अवघा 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 दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, दांगड धिंगागे.
अवघा दांगड दिंगागे, अवघा दांगड दिंगागे, अवघा दांगड दिंगागे, अवघा दांगड दिंगागे.
चेतना तुम्ही चेतना टिपरीवाला गाई हो.
येत जाना तुम्ही येत जाना टिपरीवरा जागाई हो.
करुणी उचित ओ, करुणी उचित प्रेम घाली हृदयात ओ ओ. दान मागायात आलो, दान मागायात.
दान मागायात आलो, दान मागायात, दान मागायात आलो, दान मागायात.
जळजळीत सोनं तळा,
सोनं तळा,
दिसतो सोजवळा.
दिसतोय सोजवळा.
बरवे बरवे पंढरपूर, बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर.
बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर.
अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी. सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी. माझ्या ए माझ्या. सगळे म्हणा एकदा बसलेले. माझ्या मा बोला हे मा मल्हारीची मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
माझ्या मल्हारीची, माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची, माझ्या मल्हारीची वारी.
दौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका.
डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका.
डौर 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 फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका.
डौर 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 तुम्ही डुगू डुगू ऐका.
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 हात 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 मावळकर सब एक साथ. धन्यवाद धन्यवाद. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
एकदा सगळे हात वरती, सगळे 2 मिनिट सगळे. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, श्रीमनादी शक्ती मुक्ताबाई की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराजाधिराज जिजाऊ सुपुत्र सुपुत्र शहाजीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हे सगळं घरी रोज आहे का? ताण घेऊ नका. कोणाकोणाचा ताण घेता? इथं किती नीट वागलो तरी 40% समाज आपल्या कायमच विरोधात आहे. ताण घेता कोणाचा? मस्तीत राहा, हॅप्पी राहा. दरवाजा बंद करायचा, महिला मंडळी दनादन नाचायचं घरी. फक्त भांडे पाडू नका म्हणजे झालं बाबानो. पण गाण्याचा नाचण्याचा शेवट कशा करता असं जर तुम्हाला कोणी विचारलं तर सांगा, याचा शेवट माझ्या पांडुरंगा करताय. गाऊ नाचू विठू तुझा करू अनुवाद, जिकडे पाय तिकडे सर्वमय गोविंद. कार्यक्रम मोठा आहे, नियोजन मोठं आहे.